शब्दाच्या शेवटी जर ए आणि एल हे दोघं जर, इकडे बघा हा, शब्दाच्या शेवटी ए आणि एल हे दोघं जण जर एकत्रित आले तर त्या दोघांचा एकत्रित मिळून काय आवाज घ्यायचा आपण? अल घ्यायचा, बरोबर? तर बघा, अशी काही शब्द आहेत मी शोधले, तर ती शब्द आता कसं वाचायचं ते बघूया आणि बाकीचे शब्द तुम्ही आता तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये शोधायचे. ठीक आहे. तर बघा, फेस्टी आहे, फेस्टिवल, ए एल आला नाही तर शेवटी आला, याला वाचायचं कसं? फेस्टिवल. आता बघा, हे कसं आहे, आला शेवटी इथं पण ए एल. बघा, याचं कसं वाचन करायचं? सेंट्रल, ए एल चा आवाज अल, सेंट्रल, बरोबर आहे. आता बघा, वाय चा आवाज काय म्हणतो आपण? ई घेतो. मग टी पी, टिपिकल, टिपिकल. आता हे बघा, नॉर्मल, नॉर्मल, ॲनिमल, ॲनिमल. हे काय आहे बघा, फॉर्मल, फॉर्मल, बरोबर आहे. हॉस्पिटल, हॉस्पिटल. बघा, मेंटल, मेंटल, ए एल आलं. त्यानंतर बघा, पॉली, पॉलिटी, पॉलिटिकल, पॉलिटिकल.